नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त एक पराठ्याची रेसिपी. तर मार्केटमध्ये खूप सारी मेथी वगैरे आलेली आहे, खूप साऱ्या भाज्या आलेल्या आहेत. तर मेथीचा पराठा आपण आपल्या चॅनलवरती केलेलाच नाही आहे, तर मग मेथीचा पराठा करूया. तोही मस्त टेस्टी असा आणि सगळ्यांना आवडेल असा, थोडासा हटके असा. चला सुरुवात करूया आणि काय काय साहित्य लागतं ते बघूया. पहिल्यांदा मेथीचा पराठा करतोय, मेथी लागणार आहे आपल्याला. आणि ही मेथी मी निवडून ही बघा स्वच्छ केलेली, निवडलेली आहे, धुतलेली आहे, 2-3 पाण्याने चाळणीत घालून ठेवली होती. पाणी चांगलं ड्रेन झालेलं आहे त्याचं. मार्केटमधून आणताना मेथी ना नेहमी बघून आणायची, म्हणजे आपला पराठाही कडू होत नाही, कारण बहुतेक वेळा पराठा कडू होतो बघा. तर मेथी ना नेहमी अशी डार्क कलरमध्ये नाही आणायची, हिरवा डार्क कलर असतो ना ती मेथी घ्यायची नाही. थोडासा फिक्कट असा कलर असतो मेथीचा हिरवा, तो घ्यायचा. नाजूक पानं आणि नाजूक देठ असतील ती मेथी निवडायची. डार्क काळपट असे हिरवा कलर असणारी मेथी कडू असते आणि त्याची देठ पण अशी जाड जाड असतात बघा. तर ती मेथी कधीच आणायची नाही, त्याने आपला पराठा कडू होतो. तर तसं नाही करायचं. आणि बारीक देठाची आणि फिकट असा हिरवा कलर असलेली मेथी घेऊन यायचं. तर ही झाली मेथीची माहिती. आणि आणखी काय काय लागतं साहित्य बघूया आपण एक एक, कारण इथं दिसतंय साहित्य भरपूर ना. तर गव्हाचं पीठ आहे, गव्हाच्या पिठाचे आपण पराठे करणार आहोत. तर दोन वाटे मी गव्हाचं पीठ घेतलंय. आणखी एक म्हणजे अर्धी ते पाऊण वाटी मी घेतलंय बेसन पीठ. चला तर मेथीचा पराठा करायचा तर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे 2 वाट्या. हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे, 2 वाट्या मी घेतलेले आहे. याशिवाय मी घेतलेलं इथं बेसन पीठ. हे बघा, बेसन पीठ घेतले मी अर्धा ते पाऊण वाटी बेसन घेतलेले, बेसन पीठ. याशिवाय आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हटके आपण करतोय पराठा म्हटल्यावर ह्याच्यामध्ये बटाटा पण जाणार आहे, उकडलेला बटाटा आहे, उकडलेला बटाटा एक लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला आल्याचा एक तुकडा लागणार आहे, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि 4-5 मिरच्या आहेत, त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, त्याची पेस्ट माझ्याकडे ऑलरेडी होती त्यामुळे मी ती पेस्ट घेतलेली. तर आणखी याच्यासाठी मसाला म्हणजे हे बघा, हिंग घेतलाय मी पाव चमचा, लाल तिखट घेतलंय 1 चमचाभर, हळद घेतली अर्धा चमचा, आणि इथं मी धने जिरे आणि ओवा याची पावडर केली होती घरामध्येच. रात्री मी थालीपीठं केली होती तर त्यासाठी केलेली पावडर होती शिल्लक, तर ती मी घेतलेली. तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचाभर जिरे, धने 1 चमचाभर आणि ओवा थोडासा अर्धा चमचा घेतला. ओवा पण असा चोळून घातला पिठामध्ये हातावर चोळून तरी चालणार आहे. आणि धने जिरेची पावडर तर असतेच घरात, तर ती घ्यायची.
चला तर एवढं साहित्य आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मेथीची भाजी जी आहे ती बारीक कापून घ्यायची, बारीक अशी कापून घेऊया आपण. तर बघा मेथी छान अशी बारीक करून झालेली आपली, बारीक कापून घेतलेली बघा. आता आपण याच्यामध्ये काय करूया, जो बटाटा घेतलाय तो किसून घालूया याच्यामध्ये. तुम्ही किसून घाला किंवा मग कुस्करून घातला तरी चालेल. बटाटा किसून घेतलाय आपण याच्यामध्ये. आता पीठ घालूया. ह्याच्यातलं थोडं पीठ मी ठेवणार आहे, मला जास्त वाटतंय पीठ हे. ह्याच्यातलं मी अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे डाळीचं, 0.75 वाटी पीठ होतं. कमी वाटलं आपल्याला तर घालूया आपण. तर हे सगळे जे मसाले घेतले होते, मीठ पण घेतले बघा मी इथं, हे घालूया सगळे. आपण मिरची घालतोय त्यामुळं तिखट किती घालायचंय घाला किंवा घालू नका, आवडत असेल तर नक्की घाला, पण तिखटपणा बघूनच घाला, मिरच्या किती घातल्या ते बघून. हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट, थोडंसं तेल घालूया, तेल किंवा तूप घालू शकता तुम्ही इथं. थोडं आपण तेल घालूया, एक छोटा चमचा तेल घातले आपण. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे असं दही घालायचंय बघा. दह्यामुळे छान असा पराठा सॉफ्ट असा होतो. हे बघा 2 चमचे दही घातले आपण. थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे मळून घेऊया. थोडं थोडं करून घालायचं पाणी, जास्त पण पीठ नाही घालायचं, म्हणजे काय होतं मेथीची भाजी कमी आणि पीठ जर घातलं तर ते उगाच चपाती खाल्ल्यासारखं लागतं, पराठा लागणारच नाही तो.
तर बघा आपण गव्हाचं पीठ 1.5 वाटी वापरलेलं आहे. बघा थोडं मी आणखी घेतलं होतं त्याच्यामध्ये, 1.5 वाटी पीठ वापरले आपण, 2 वाटे पीठ घेतलं होतं. याला थोडंसं तेल लावूया. आता इथं थोडंसं आपण मीठ वगैरे चेक करायचंय, कमी असेल थोडंसं घालायचं. थोडंसं तेलात हात द्यायचा. 10 मिनिटं तरी आपण हे असंच ठेवूया. पीठ मुरण्यासाठी ठेवायचं, रेस्ट द्यायची त्याला 10 मिनिटाची. हे बघा आपण जास्त पीठ नाही घेतलेलं, थोडीशी भाजी पण अशी दिसली पाहिजे. methi paratha करतोय ना, मेथी दिसली पाहिजे ना. चला तर 1.5 वाटी आपल्याला लागलेलं आहे पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ राहिलेलं आहे शिल्लक. बेसन पिठातलं पण मी थोडंसं बेसन पीठ ठेवलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी आपल्याला लागलेलं आहे बेसन पीठ. आता भाजी आपली किती आहे त्याच्यावरती अवलंबून आहे, भेंडी बारकी असते मोठी असते. चल 10 मिनिटं ठेवूया आणि 10 मिनिटानंतर पराठे करायला घेऊया. चला आता पराठ्याचं पीठ बघा छान असं भिजलेलं आहे, मस्त तासभर भिजलेलं आहे छान आणि मस्त झालेलं आहे बघा सॉफ्ट असं. चला आता पराठे करायला सुरुवात करूया. आता पराठ्यासाठी तुम्हाला किती मोठा छोटा असे पराठे करायचे तसं तुम्ही पिठाचे गोळे करायचे. हे बघा असे करून घ्या. चला तवा ठेवायचा गॅसवरती, मीडियम गॅस करायचा आहे, म्हणजे तवा पण आपला छान असा गरम होतोय. आणि इथं बघा थोडं पिठामध्ये मी गुळून घेतलेलं आहे. आणि आता पराठा कसा लाटायचा आहे तुम्हाला, चौकोनी पराठा लाटायचा आहे, त्रिकोणी पराठा लाटायचा आहे किंवा गोल पराठा लाटायचा आहे. तर आपण लाटूया, मी तर गोलच करते नेहमी, पण आता आज आपण करूया त्रिकोणी, कारण आपल्याला काहीतरी वेगळं असं काही करायचं आहे. तर बघा इथं मी पराठा असा लाटून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला लावायचं आहे तूप. हे बघा याच्यामध्ये तूप लावलं ना पराठा छान असा क्रिस्पी पण होतो छान आणि टेस्टला पण छान लागतो.
पहिल्यांदा आपण हे तूप लावून बघूया, नंतर आणखी एक आहे आयडिया, आपण वरती आणखी थोडंसं पीठ लावू इथं, मग छान असे त्याला पडदे पण सुटतात बघा. आपण चपाती करतो तसं घडी घालायची. हे बघा इथं पण लावूया तूप. मुलांच्या शाळा सुटल्या आणि खेळतात मुलं, त्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा आपण चपाती लाटतो तसंच, पण आता आपण ह्याला असंच लाटून घेऊया त्रिकोण. तर बघा असं लाटून घ्यायचा पराठा, त्रिकोणीच लाटूया आपण, बघूया जमतंय का. मी तर कधी त्रिकोणी नाही लाटत, त्रिकोणी पण छान दिसतो पराठा. आणि पराठा जास्त पातळ लाटायचा नाही, पराठा असा जाडसरच छान लागतो बघा. वा मस्त, बस एवढाच लाटायचा. चला आता गॅसवरती तवा ठेवलाय आपण, ते बघूया. पहिल्यांदा तूप थोडंसं लावूया, चिकटणार नाही तव्याला. इथं तुम्ही तेल पण लावू शकता, पण आता पराठे करतोय तर तुपाशिवाय पराठा तो कसला पराठा आहे की नाही. पराठ्याला तूप लावल्याशिवाय छान लागणारच नाही ते. चला मुलांचा खूप आवाज येतोय, आपण काही करू शकत नाही, मुलं खेळतात. चला तर हा पराठा टाकते आणि मस्त मीडियम गॅस करायचा, मोठा गॅस नाही का ठेवायचा आपल्याला. छान असा लालसर भाजायचा आपल्याला. चला आता थोडंसं पलटी करून बघूया. चला आता हे पलटी करून बघूया. हे बघा छान मस्त असा लाल कलर आलेला आहे. आणि आता ते तूप लावून घ्यायचं याला, सॉरी. चला आता दुसरी साईडनं पण आपण त्याला मस्त असं चांगलं शेकून घ्यायचं बघा. वा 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 किती छान कलर आलाय बघा, मस्त अगदी तूप लावून घ्यायचं आता इकडून पण. चला आता दुसऱ्या साईडने आपण छान असं शेकून घेऊया. बघा मस्त कलर आलेला आहे छान. तर बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, छान असा लालसर. इथं मी बटर पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावरती काढते बघा. चला आता दुसरा पराठा लाटूया. चला आता दुसरा पराठा लाटूया. एकाला आपण तूप लावलेलं आहे, तर दुसऱ्या पराठ्यामध्ये तुम्ही टोमॅटो सॉस किंवा आपला जो लोणचं असतं, लोणच्याचा जो खार असतो किंवा मसाला म्हणतो आपण त्याला, तो लावायचा आणि मस्त असा पराठा लाटायचा आणि खायचा. इतका सुंदर लागतो, खूप छान लागतो बघा. तर आता मी लावणार आहे टोमॅटो सॉस. हे बघा कोरडा जरी पराठा खाल्ला ना त्याला चटणीची सुद्धा गरज नाही किंवा सॉसची सुद्धा गरज नाही. बघा इथं सॉस लावून घेतलेला आहे मी आणि मस्त असं हे असं थोडंसं पीठ लावायचं आपल्याला, फोल्ड करायचं. पाहिजे तर इथंही तुम्ही सॉस लावू शकता. थोडंसं पीठ आणि घडी घालून घ्यायचं. चला तर ह्याला बघा आपण सॉस लावून घेतलेला आहे. आता हा पराठा पण असंच लाटून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं तूप सोडूया पहिल्यांदा. चला पलटी करून घेऊया. बघा मस्त. चला हा पण पराठा बघा छान झालेला आहे, मस्त अगदी लालसर असा भाजला गेलेला आहे. तर बघा आपण पराठा मी लाटून घेते. आता मी तूप लावणार आहे. आता ह्या तुपावरती तुम्ही शेंगदाणे चटणी टाका, आपली साधी तिखट टाका, आपलं घरातलं असतं ते ठेवणीचं तिखट असतं आपलं, कांदा लसूण मसाला वगैरे कुठलंही तुम्ही वापरत असाल ते घालू शकता. शेजवान चटणी घालायची, शेजवान चटणी ह्याच्यावरती लावू शकता. तुमच्या आवडीनं तुम्ही काही करू शकता. इथं ह्याच्यावरती लावायची आणि पराठा आपण घडी करतो तशी घडी करायची आणि चौकोनी लाटा किंवा मग त्रिकोणी लाटा. तर बघा मस्त पराठे तयार झालेले आहेत आपले आणि किती छान झालेले बघा मस्त असे. एक पराठा खाल्ला तरी पोट भरेल, इतकं छान आणि गुबगुबीत मस्त सॉफ्ट झालेत ना असे, खूप सॉफ्ट, पण असे गिजगिजीत नाही झालेले पराठा. कुठेही तुम्हाला पराठा असा गिजगिजीत दिसत नाही. कधी कधी पराठा असा खूप असं पाणी सुटल्यासारखं होतं बघा, तर नाही, अजिबात नाही. पराठा खूप सुंदर छान झाला आहे, इतका सॉफ्ट झाला आहे ना, मस्त अगदी खूप छान झालेला आहे. नक्की ट्राय करा बरं का. आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे वाटले पराठे ते. एकदा करा नक्की. मेथीची भाजी तर काय स्वस्तच आहे.